आज आपण पाहणार आहोत अनारसे कसे बनवायचे. मी या ठिकाणी अनारशाचं पीठ घेतलं आहे. आपल्याला यासाठी थोडीशी खसखस लागेल, ती मी या ठिकाणी टाकून घेते आणि फक्त बोटांच्या साहाय्याने आपल्याला Anarsa पूर्ण असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय असं व्यवस्थित बोटांच्या साहाय्याने. साधारण पुरीच्या आकाराच्या पेक्षा थोडंसं कमी आकाराने असणारं Anarsa आपल्याला बनवायचं आहे. माझं Anarsa पूर्ण थापून झालंय. आता आपण याला कढईमध्ये तळून घेणार आहोत. Anarsa तळण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, जेणेकरून त्याच्यावरची जी खसखस आहे ती तेलामध्ये जळणार नाही. आणि चमच्याच्या साहाय्याने असं अनारशाच्या वरती आपण तेल टाकणार आहोत. आपला Anarsa तेलामध्ये विरघळतंय. आता याच्यावरती आपण काय उपाय करायचे ते पाहणार आहोत. अनारसे व्यवस्थित न जमण्यासाठी भरपूर कारणं आहेत, पण त्यामध्ये मी काही कारणं सांगते. पीठ जर व्यवस्थित भिजलं नाही तर अनारसे तेलामध्ये विरघळतात. मग त्यासाठी 2-3 दिवसांसाठी आपण पीठ तसंच रूम टेम्परेचरमध्ये ठेवायचं. पीठ व्यवस्थित भिजल्यानंतर अनारसे केले तर छान येतात. दुसरं म्हणजे कधी कधी आपल्याकडून पीठ पातळ होतं, त्याचे अनारसे व्यवस्थित नाही जमत, तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आणि ते 1-2 दिवसांसाठी भिजून द्यायचं. तिसरं म्हणजे पीठ जर घट्ट झालं तर त्याच्यामध्ये तुम्ही केळीची थोडीशी चकली घालू शकता आणि ते मिक्सरला फिरवू शकता किंवा त्याच्यामध्ये थोडंसं दूधही घालू शकता. आपण त्याच पिठाचे परत अनारसे करणार आहोत. ते पीठ मी 2-3 दिवसांसाठी रूम टेम्परेचरला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी केळाची चकली घातली आणि ते मिक्सरला फिरवलं. आता आपण याचे अनारसे करून पाहूयात. सेम प्रोसेस, पुरीला लागतो तेवढा उंडा करून घेतलाय आणि खसखस लावून आपण ते बोटाच्या साहाय्याने थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण Anarsa थापून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं येईल.
आपला अनारसा आता तयार आहे. आता आपण तेलामध्ये अनारसा तळून घेऊयात. जी खसखसची बाजू आहे ती आपल्याला वरती करायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने वरच्या साईडनी तेल टाकायचं आहे, जेणेकरून ते खसखस जळणार नाही. व्यवस्थित अनारसा तळून घ्यायचं आहे. आपण अनारसा मंद आचेवरती एक 5 ते 7 मिनिटांसाठी तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय आपला अनारसाचा रंग बदलतोय. वा, सुरेख छान अनारसा तळले. आपण दुसरी पद्धत म्हणजे तव्यामध्ये अनारसा तळणार आहोत. आता तव्यामध्ये आपण तेल व्यवस्थित टाकता येतं. तुम्ही पाहू शकताय फक्त चमच्याच्या साहाय्याने आपण वरून फक्त तेल ढकलतोय आणि अनारसाला जाळीही किती छान पडली आहे. अशा पद्धतीने तुम्ही तवा किंवा कढईमध्ये अनारसा तळू शकताय. आपले अनारसे तयार आहेत.